मंडळी, मराठी आणि परप्रांतीय वाद हे विविध भागामध्ये सुरूच आहे. मग ते भाषेच्या मुद्द्यावरून असो किंवा विविध सामाजिक मुद्द्यावरून असो, मग ती भांडणं मंडळी ट्रेनमधून असो किंवा गृहनिर्माण सोसायटीमधली असो. असाच एक प्रकार शहापूर तालुक्यात सुद्धा घडलेला आहे. शहापूरमध्ये सुद्धा अशीच एक घटना घडलेली आहे. नक्की ही घटना घडली आहे तरी काय हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहता जी टी इन्फो चॅनल. ठिकाण शहापूर बाजारपेठेतील patelkirana दुकान. वार रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची ही घटना. साधारण सकाळचे अकरा वाजले असतील. आसनगाव येथील रहिवासी गणपत गोरे ही आपली स्वतःच्या मालकीची रिक्षा घेऊन गुरुदत्त किराणा मालाचे व्यापारी म्हणजेच आसनगाव येथील सुदाम गणपत खिस्मतराव यांचे माल भरण्यासाठी गणपत गोरे हे patelkirana येथील दुकानात गेले. गणेशोत्सव असल्याने सगळीकडे हे आनंदाचे वातावरण आहे. शहापूर तालुक्यातील बाजारपेठेतील दुकानं ही सगळीकडे सर्वत्र गजबजलेली आपल्याला पाहायला मिळतात. परंतु गणपत जानू गोरे यांच्यासोबत खरोखरच एक लाजिरवाणी गोष्ट या सणासुदीच्या दिवशी घडलेली आहे. गणपत जानू गोरे हे गेली पंधरा ते सोळा वर्ष झाले असतील साधारण इमानदारीने रिक्षा चालवून पैसा कमवतात. चिमाराम चौधरी यांनी ते पिठाची गोण कशीबशी जीवावर घालून रिक्षात नेऊन टाकली. रिक्षात नेऊन टाकली असताना सहित पिठाची गोण वेडी वाकडी रिक्षात नेऊन टाकली. म्हणून गणपत गोरे यांनी त्यांना विनवणी केली की ती पिठाची गोण बाबा माझी नाहीये, मी एक भाडेकरू म्हणून रिक्षा भाड्याने आणलेली आहे, ती पिठाची गोण सरळ करून ठेव. उलट पक्षी चिमाराम चौधरी यांनी ती पिठाची गोण सरळ न करता गणपत गोरे यांना थेट शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी गणपत गोरे त्या मुलाला म्हणाले की बाबा मला शिवीगाळ का करतोस, मी तर तुझ्या वडिलांच्या वयाचा आहे. परंतु त्या मुलाने काहीही ऐकून न घेता त्याच्या रागाचा पारा हा चढलाच होता. धान्य मोजण्याच्या मापाने त्यांच्या गणपत गोरे यांच्या डोक्यात घाव त्याने घातला आणि गणपत गोरे यांना प्र-, संपूर्ण रक्तबंबाल केले. गणपत गोरे यांच्या डोक्यात घातलेला घाव हा जोरदार होता. गणपत गोरे हे क्षणात खाली कोसळले आणि आणखी रक्तबंबाल झाले. परंतु मंडळी, त्याचवेळी किराणा दुकानातील पटेल ब्रदर्स कोणीही त्यांच्या मदतीला आले नाही. एक मराठी माणूस ग्राहक तेथे पोचला आणि त्यांचं नाव होतं धसाडे. धसाडेंनी त्यांना तात्काळ गणपत गोरे यांना सरकारी दवाखान्यात दाखल केलं. गणपत गोरे यांनी तात्काळ आपल्या मुलाला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगितली. गोरे कुटुंबांनी येऊन चिमाराम चौधरी यांच्यावर पोलीस स्थानकात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी थेट चिमाराम चौधरी याच्यावर कारवाई करून त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास हे आलोक खिस्मतराव साहेब हे सुद्धा करत आहेत. तर मराठी माणसाविषयी हे अन्याय दिवसेंदिवस हे परप्रांतीयांचे वाढतच चाललेले आहे. एक दिवस जर मराठी माणसाचा जर भडका उडला तर परप्रांतीयांची पलती भुई ही थोडी होणार आहे. परंतु मराठी माणूस झोपलेला हा मराठी माणूस कुठेतरी जाग होणं हे गरजेचं आहे. गणपत गोरे यांच्याविषयी ही घडलेली कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन घटना पाहण्यासाठी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र.